मार्केटमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली बघा, आपलं जे काल जे प्लॅनिंग होतं, प्लॅनिंग असं होतं की मार्केट बऱ्यापैकी जरा फ्लॅट आणि गॅप ओपन करायला पाहिजे, ह्या हिशोबाने आपण वर्किंग करत होतो. पण त्या वर्किंगमध्ये पण तुम्हाला मी हे सांगितलं होतं की मार्केटमध्ये हा जो रेडी झाला तो डाऊनफॉल आहे आणि एक्झॅक्टली मार्केट जे पण जायला पाहिजे जसं कुठला साईडला जायला पाहिजे हे पण आपण प्लॅनिंग केलं होतं. आणि हे पण तुम्हाला मी सांगितलं होतं की मार्केटनं जर पंचवीस हजार सहाशे किंवा चारशे जर ब्रेक केला तर मार्केट अजून जरा खाली जाऊ शकते, ह्या पण गोष्टीचं आपण काल प्लॅनिंग केलं होतं. आणि आपण ज्या पद्धतीने ज्या लेवल ड्रॉ केलं त्या लेवलनच मार्केटनं वर्किंग केलं. आता या थोड्या जरा लेवल चेंज झालं, पण एक्झॅक्टली बघा पंचवीस हजार चारशे चव्वेचाळीस एकशे बावीस म्हणजे एकशे वीस पॉईंट आहे. एकशे वीस पॉईंट खालची पण लेवल होती तीनशे बावीस पासून दोनशे चव्वेचाळीस, दोनशे चव्वेचाळीस, तीनशे चव्वेचाळीस आणि चारशे चव्वेचाळीस जर तुम्ही केलं तर दोनशे पॉईंटचा डिफरन्स आहे. दोनशे पॉईंट डिफरन्स फक्त आपल्या प्रिडिक्शनच्या कन्सेप्टवर आणि त्या लेवलनं मार्केट तिथं जाणं आणि त्याच ठिकाणी सस्टेन राहणं not a joke. आज आपण पंचवीस हजार दोनशे सेहेचाळीस किंवा दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस ही लेवल ड्रॉ केली, आता जरा चेंज झालं, पण त्याच दोनशे अठ्ठेचाळीसला मार्केट जराही टच न करता म्हणजे तिथून खाली न ब्रेक करता तिथंच किती वेळ सस्टेन झालं. इथं ब्रेक पण केलं, ब्रेक केल्यानंतर जरा बऱ्याच वेळ सस्टेन झालं. म्हणजे विचार करा, आपण जे सपोर्ट रिलेशन ड्रॉ करतोय त्याला बऱ्याच वेळा ब्रेक करणं किंवा तिथून जर एकदा ब्रेक केलं तर त्याच्यावर जाणं असंभव गोष्ट. आता इथं पण तुम्ही बघू शकता, इथून खाली ब्रेक केला, ह्याच्यावरती ते गेलंही नाही. हे जे सपोर्ट अँड रेजिस्टन्स आहेत किंवा ह्या ज्या कन्सेप्ट आहेत, ह्या कन्सेप्ट फक्त आपल्या म्हणजे आपल्याकडून जो व्यक्ती क्लास केलाय किंवा ज्या व्यक्तीला माहिती आहे त्याच व्यक्तीला या गोष्टी लक्षात येतात. फक्त पूर्ण इझी आहेत आणि बऱ्याच जणांना पूर्ण ऍडव्हान्स वाटतंय. हा जो मुद्दा आहे पूर्ण बेसिक आहे आणि ह्याच्यापेक्षा पण खतरनाक लेवल्स आहेत आपल्या आणि खतरनाक सिस्टम्स आहेत, त्यामध्ये आपल्या स्ट्रॅटजी त्याही स्ट्रॅटजी आपण आपल्या क्लासमध्ये शिकवतोय. एक्झॅक्टली बघा, आपली नवीन बॅच पंधरा ऑक्टोबर पासून सुरू होत आहे. पंधरा ऑक्टोबर पासून तुम्हाला सगळ्या नवीन गोष्टी म्हणजे ह्या प्रिडिक्शन्स प्लस हे सपोर्ट अँड रेजिस्टन्स प्लस बऱ्याच मेथड प्लस सायकोलॉजी ह्या सगळ्याच मेथड त्या क्लासमध्ये शिकवल्या जातात. ऑलरेडी आपलं ऍडमिशन ओपन झालं आहे. ज्यांना शिकायचं आहे किंवा ज्यांना खरंच हे शिकून घेऊन आपल्या ट्रेडिंगमध्ये जर असं चांगली जर्नी सुरुवात करायची किंवा चांगलं बेनिफिट काढायचं तर त्यांनी नक्की आपल्या क्लासला जॉईन करू शकता. तर नंतर आपण सुरुवात करूया आता उद्या मार्केटमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वर्किंग करायचं आहे. तर एक्झॅक्टली बघा, ह्या लेवलच्या वरती आपला कॉल होता कालचं पण तुम्ही बघू शकता. ह्या लेवलच्या वरती कॉल होता, इथून आपलं सेकंड टार्गेट हे होतं. तुम्हाला मी हे पण सांगितलं की हे जर सेकंड टार्गेट जर जायचं म्हटलं तर स्टॉक्स पॉझिटिव्ह पाहिजे आणि त्या पुटला पण कंडिशन, त्या पुटच्या कंडिशननुसार बघा नुसतं ही सहाशे दहा पासून चारशे त्र्याऐंशी ही जर लेवल तुम्ही कॅच जरी केला असेल तर एकशे तीस पॉईंट मिळतात आणि एकशे तीस पॉईंट मध्ये ऑप्शन मध्ये साठ सत्तर पॉईंटची रॅली होत्या, म्हणजे साठ रुपये शेअर एकशे वीस जातोय, म्हणजे पैसा ऑलमोस्ट डबल झाल्यासारखं होतोय. म्हणजे ही एक रॅली तुम्हाला पैसे डबल करून देत्या. तर आपलं प्रिडिक्शन कसं आहे तुम्ही विचार करू शकता. तुम्हाला प्रिडिक्शन जर आवडत असेल तर नक्की आपल्या पेजला लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आपलं चॅनल नक्की सेंड करा, त्यांना पण लाईक करा सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. ओके, तर आपण सुरुवात करूया उद्या मार्केटमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं बघूया. तर एक्झॅक्टली बघा, उद्या मार्केट जर समजा ह्या फ्लॅट ठिकाणी जर फ्लॅट ओपन झाला तर ह्या ठिकाणी आपण जर असं मार्केटला जरासं अवॉइड करूया आणि इथं जस्ट फक्त पुटला विचार करूया. इथं पुटला आणि इथं पण पुटला.
ह्याच ठिकाणी तुम्हाला जर असं दोनशे सहाच्या ठिकाणी कॉलला बघायचं, ह्या ठिकाणी तुम्हाला कॉलला कुठेही बघायचं नाही, जे पण जरासं आहे ते कुठला बऱ्याच मार्केट गॅप डाऊन पण ओपन होऊ शकते, जरी झालं तर इथं सस्टेन होऊ दे. ह्या ठिकाणी झालं नसेल तर ह्या ठिकाणी असेल तर इथं पुटला बसा, पण ज्याही लेवल्स आहेत त्या लेवललाच आपण बसणार आहे. इथून पुटला जे पण आहे तुम्हाला कॉलला असेल एक तर पंचवीस हजार वीस नसेल तर पंचवीस हजार दोनशे सहा. आता बऱ्याच वेळा असं पण वाढलं की मार्केटमध्ये एवढा मोठा फॉल बघून बरेच जण भेद आहेत की पोर्टफोलिओ काय होईल. पोर्टफोलिओ जर रेड असेल तर बिंदास होल्ड ठेवा तुम्ही. पोर्टफोलिओ रेड मधनं ग्रीन कन्वर्ट होणार दोन हजार सत्तावीस सॉरी दोन हजार चोवीस आणि एंडिंग पर्यंत मार्केट परत सव्वीस हजार आणि सत्तावीस हजार ही लेवल टच करण्याचे चान्सेस भरपूर आहेत. हे जे मार्केटमध्ये जे क्रॅश आलेलं आहे ही क्रॅश फक्त बाहेरच्या देशामुळे म्हणजे जे युद्ध चालू आहे त्या युद्धाच्या इफेक्टमुळे झालं, बाकी काही बाकीच्या गोष्टी नाहीत. बिंदास तुम्ही आहे तसं वर्किंग करू शकताय, काही असं भाग नाही. तुम्ही पोर्टफोलिओ जर चांगला बिल्ड केला असेल तर नक्की होल्ड ठेवा, एक दोन वर्ष अंदर होल्ड ठेवा. दोन हजार तुम्हाला दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस ला चांगल्या पद्धतीने रिटर्न दिसण्याचे चान्सेस आहेत. आता लवकरच आपलं दिवाळीचं मूड ट्रेडिंग येणार आणि मूड ट्रेडिंग आणि जरा मोठा व्हॉल्यूम मार्केटमध्ये इंटरफेअर करणार, त्या व्हॉल्यूमने माझ्या हिशोबाने सव्वीस हजार क्रॉस होऊन सत्तावीस हजार पण लेवल त्याच महिन्यात दिसेल किंवा त्याच्या महिन्यात पुढच्या महिन्यात दिसेल. पण दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस एंड पर्यंत आपल्याला त्या लेवल दिसून येण्याचे चान्सेस आहेत. ओके, तर हा प्लॅन झाला आपला nifty आणि niftyचा आणि आपण येत्या पुढच्या वर्षीचा. तर एक्झॅक्टली त्यानंतर बघूया बँक niftyमध्ये कशा वर्किंग करायचे. तर बँक niftyमध्ये बघा प्रॉपर त्याच झोन पासून रिव्हर्स येणार आणि त्याच झोनला रिस्पेक्ट देणार, not a joke. इथं बघा इथूनच वरती गेलं, इथूनच टार्गेट दिलं, इथूनच खाली आलं. टार्गेट म्हणजे एक्झॅक्टली इथं सी ला होता आपली कंडिशन, इथूनच सी ला पण गेलं, इथून परत पहिल्या टार्गेट खाली आलं. सेकंड देऊ शकत नाही, त्याचं रिझन असं होतं की स्टॉक्स फर्स्ट होतं, जे पण स्टॉक्स होते ते निगेटिव्ह होतं. परत जर पुटला ब्रेक केला, पुटला आपली ते कंडिशन होती तर स्टॉप लॉस हा ऑलमोस्ट मर्ज केले, मर्ज म्हणजे रिटेस्ट केले, रिटेस्ट करून पहिल्या टार्गेट, सेकंड टार्गेट, थर्ड ही टार्गेटला गेले. ह्या झोन ह्या ठिकाणी जरासं नो झोन होता आपला, आता हे जरासं चेंज झालेलं आहे. आता ह्या झोनच्या खाली आपल्याला पुटलाच विचार करायचा आहे, ह्या पण झोनच्या खाली पुटला आणि ह्याच्या पण पुटला, फक्त ह्याच ठिकाणी जरासं सी ला आपण विचार करू शकतोय. अन्यथा असा कुठला झोन असा आपल्याला वाटत नाही की जरा सी ला कन्वर्ट होईल. ह्या ठिकाणी एक नऊशे सतरा हा एक झोन जरासं सी साठी वाटू शकतो, म्हणजे ह्या ठिकाणी जरासं आपण सी ला विचार केला तरी चालू शकतो. अन्यथा आपण जरासं इथून ह्याच्या खाली जरा पी लाच विचार करणार, जे पण आपला फोकस असणार इथून पुढे जरा पी ला असू शकते. म्हणजे हे फक्त एक किंवा दोन दिवस, इथून पुढे नाही, फक्त एक ते दोन दिवस जरा कंटिन्यू ठेवू शकतो. जे युद्ध चालू आहे तोपर्यंत, युद्ध एंड झाल्यानंतर आहे तसं आपण जरा मग कॉल साईडला विचार करूया. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.